Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
पोस्ट ऑफिसने केला तिरंग्याचा अपमान. सविस्तर वृत्त असे की आज दिनांक 14/8/2025 रोजी नेर येथील तालुकास्तरीय पोस्ट कार्यालय असून भारताच्या हर घर तिरंगा अभियान सुरू असून प्रत्येक शासकीय प्रशासकीय इमारतीवर भारताचे राष्ट्रीय ध्वज 3 दिवस फडकवायचा आहे असे भारत सरकारने जाहीर केले असून तरी पण नेर येथील पोस्ट ऑफिसच्या कर्मचारी यांना ही बाब दिसून आली नाही व यांनी एका कडेला तिरंगा ध्वज बांधून उभा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर भारतीय पोस्टाने असा पराक्रम गाजवला तर सामान्य जनतेने काय करावे हा प्रश्न निर्माण होत आहे. अशा कर्मचाऱ्यांवर कायदेशीर कार्यवाही झालीच पाहिजे अशी भावना जनतेतून जोर धरत आहे. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी देवीचंद राठोड, नेर.